कसा पाय होते आणि चामच्या आहे ना शेवटचा दिवस, कारण चाम चाललाय गावाला. चिमा हाय काळे.
भेटणार
काय काय भेटणार आले?
शर्ट.
कसला?
म्हणजे ती म्हणली होती ते शर्ट.
ए हिरो, जायचं का रे? आता कधी येणार परत? सोमवारी.
कुणाचा आहे, कुणाचा आहे म्हणून.
बाय कर.
त्याचा फोन आला.
अभी हम गाव जा रहे मन. गाव जा रहे का तू?
बाय बाय कर तू.
पड चाल, दात पडतील आला खाली करून.
खाली आला.
चला तर चाम चालला गावाला. चांप आणि मनीषा लग्नाला चालले. चाम इकडे बघ चाम. तर त्यांना आलंय सोडवायला. हे बघ.
आता फोन होता.
काय कर ए गाढव आहे. त्यांनी चाललेत लग्नाला आणि त्यांना आले सोडायला. आणि आमची गाडी आहे नर्मदा, नर्मदा 6000 गाडी आहे. श्याम ए कडू इकडे बघ ना. तर भावांनो, चांप आणि मनीषा गेलेत गावाला आणि लग्नाला गेले त्यांच्या मावळ्याच्या पोराच्या नंतर आहे. तर मी आता चालले घरी, त्यांना सोडलंय आता आणि चांप गेला, येईल 2-3 दिवसात परत. तर चला मी चालले घरी आता. तर आम्ही ना इथलं दगड फोडण्यासाठी आहे ना ब्रेकर आणलाय, तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही दगड थोडंसं आम्हाला अडचण करत होतं बांधकामामध्ये, तर आम्ही आणलाय ब्रेकर इथं फोडायसाठी. पपीनी घ्यायचं का नाव?
हो.
हा तर चला.
घ्या. तर हे बघा, आमचे दाजी आता करतायत ब्रेकर चालू. वरती जाऊ जाऊ.
केला बटन चालू? बरोबर करा.
बोला हर हर महादेव बोला ना दाजी.
गणपती बाप्पा मोरया.
हा.
हो, ती जरा बाहेर घ्या ना पुढं, अजून इकडे घ्या.
हे खाली काढा ना दगडावरून, वायरच्या मध्ये यायचं.
नमस्कार मित्रांनो, आले जिमला आणि रात्री आलो होतो आणि बॅग ठेवली आहे जिममध्येच, म्हणून आता चाललोय. आणि बऱ्याच दिवसांनी परत एकदा व्हिडिओ काढतो, वेळ नाही भेटत यार. सर आले नाही काय? हा सरांची गाडी दाखव, तिला बघितल्याशिवाय वर नाही जावं वाटत. आले की.
कशी आहे गाडी सरांची, आहे का खतरनाक. चला, आज leg चा वर्कआउट आहे, चांगलीच लागणार आहे. आणि leg चा वर्कआउट मी मिस करत नाही कधीच, किती काही कामा वगैरे असले तरी. चला चालू आहे. आणि आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ घेतोय यार, तर कामाला मावशी आहेत, तर शाळेचं आहे ना जिम म्हणजे शाळा उघडून देतो आहे का. इकडचं काढताय का? ही शाळा आहे ना, ही चाणक्य शाळा आहे, इंग्लिश स्कूल आहे मोठा. उचलू का मावशी? उचलू काय? बस काय धरू काय? तर आलोय जिममध्ये आणि मी रात्री बॅग इथंच ठेवली. मी तयार होतो आणि जिममध्ये जातो. उशीर नाही झाला, आलोय टायमावर, 7:45 वाजले. तर चला घेतो leg चा वर्कआउट करून. मी आलोय. घाम किती आला. नामा किती लावलास? नामा किती लावले? किती लावले? हा 100 मार मार की लावडे, मला नाही मारायचं, मार ना, व्हिडिओ करतो, मार ना. 20 मारायचे, 20. हा 20, 1, कमान, 2, 3. किती मारला रामा? 6. मार अजून, याला टाइमपास झाला. कमान डॉम.
किती मारला रे? किती मारलाय? किती मारलाय? तर leg चा वर्कआउट करून झालाय. मी आता जातोय, कारण भूक पण लागली आहे, प्रोटीन पण घ्यायचं आहे आणि माझा डाएट व्यवस्थित होणार झाला यार. डाएटमुळे जरासा प्रॉब्लेम व्हायला लागला हा. आणि उन्हाळ्यात आहे ना दगदग होते नाही का, थोडंसं मारतं वाटतं आणि दम पण लायला लागतंय. तर चला जायचं आहे मला पण घरी. चाललोय पापीवणीकडं. पाऊस जोरात झालाय बरं का, लय जोरात झालाय पाऊस. हे बघा मॅडम कुठे गेलेत काय माहित. आलोय तर घरी. कुठे गेले वहिनी? वहिनी काय माहित कुठे गेले. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे मानव देवकोते आणि मी महाराष्ट्र भाऊ चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक आणि पापीवणीच्या घरून स्वागत आहे. तर आलोय पापीवणीकडे आणि पाऊस जोरात झाला आमच्याकडं आणि भारीच झालं आहे बरं का सगळं, असं म्हणजे सगळं वाहून बिहून नेलं आहे सगळं. तर हे बघा असे पापीवणी घर वगैरे बांधतात. तर एक रूम काढणार आहेत त्यांनी, आता विटा वगैरे आणलेत. आणि आम्ही ना रात्री ना हा दगड फोडत होता बरं का, आम्हाला फुटलाच नाही. रात्री 12 वाजले तरी फुटला नाही. म्हणलं मग माझ्या डोळ्यात चिपूड आली, मग मी दिलं सोडून. मग सकाळी फोडू म्हटलं. तर आता काही ब्रेकर नाही आमच्याकडं, तर आम्ही संध्याकाळी आणणार आहे आणि परत हा दगड फोडणार आहे. तर आलो आहे पापीवणीकडे, तर पापीवणी घरी नाही, तिकडे गेले तर वाटते बायाकडं. हे बघा असं झालं आहे पापीवणीचं. आधी चांगलं होतं घर आणि हा असं बांधून काढले त्यांनी. तर तुम्हाला मी चांगलं दाखवतो वरून. चला कुठे गेल्यात मॅडम काय माहीत बरं का, फोन करतो मी त्यांना. पण परत पाऊस येणार आहे बरं का, तरी अजून वातावरण झालं तसं पावसात आहे का. आणि हे बघा वरतून व्ह्यू कसा दिसतोय बघा पापीवणीच्या घरापासून, कसा आहे नजारा आहे का, आहे का, भारी वाटतं ना. आणि वारं बिरं एवढं भारी छान येते का नाही खरंच. तर हे बघा, तर ही आहे पापीवणीचं घर, ते असं बांधते त्यांनी. हे बघा करून दाखवतो थोडंसं तुम्हाला. हे बघा ही अशी एक रूम काढणार आहे तिकडे त्यांनी, एक रूम म्हणजे थोडंसं पक्कं करून घेणार असं त्यांनी म्हणले मला की रूम बांधणार आहेत म्हणून. तर अशी रूम बांध. तर आलोय तर पापीवणीकडे आणि पापीवणीच नाही म्हणते, थोड्या वेळाने येतो, फोन केला होता मी त्यांना. तर हे बघा अशी पापीवणी त्यांनी एक रूम काढणार आहे. हे असं नाही का एक रूम त्यांचं त्यांचं छोटंसं काढणार आहे त्यांनी. आणि हे त्यांचं जुनं घर आहे, बघू शकता.
अरे बिल्ली, तुझी मालकीन कुठे गेली रे? ए बाळा, मालकीन गेली असेल घरी, झोपली असेल, कारण की कामाला बाया लावल्या होत्या त्यांनी आणि एवढ्या जाण टाकल्यात. आणि दुपारी एवढा जोरात पाऊस आलता ना की लयच मोठा पाऊस आलता, असला जोरात पाऊस होता की सांगू नका. काय हे बघा, त्यांचं जुनं घर असं आहे, त्यांचं जुनं घर. रात्री लय कोशिश केली बरं का फोडण्यासाठी, तर फुटलाच नाही, अर्धाच फुटला आणि अर्धा फोडायचा बाकी आहे. सकाळी हे एवढं काढले मी, हे नंतर काढलंच नाही, म्हणलं जाऊ दे, कारण मला पण कटाळा आला होता आणि मी पण थकलो होतो नाही का, एकटाच ब्रेकर वगैरे चालू. भारी वाटतं यार इकडं वर आलं की जरासं आहे का. तर वहिनी म्हणल्या मंडळात आहेत. आता ते मी सकाळी ना एक क्रशनची गाडी आणून टाकली आहे आणि ह्या विटा पण आणल्यात सकाळी. आता क्रशन पण बघायला जातो तिथं नाही का, कारण त्यांनी म्हणले होते मला की एक गाडी पाहिजे क्रशनची, तर मी त्याला सांगून मी आणायला लावले. तर चला, भारी वाटतं यार, काय माहीत पण वाटते. <laughs> तिने मला लावला जीव गुळावानी गोड, रानच मी पाखरू आणि लेकरावनी लाड. गाणं भारी आहे बरं का, मला पण आवडले. <laughs> आलं का नाही मॅडम, कधी येतात काय माहीत. तर तुम्हाला मी ना ह्यांची एक रूम तुम्हाला वरतून दाखवतो, वरून दाखवतो, वरतून. त्यांनी नाही ना अशी त्यांच्या फॅमिलीसाठी छोटीशी रूम काढलेत आणि भारी होणार आहे रूम तुम्हाला झालं. ए आले बघा मॅडम, हाय. <laughs> कशा झालेत इटा आणून. <laughs> हे त्यांचं जुनं घर आहे आणि मामीचं घर तिकडं आहे. मी गेलो नाही अजून तिकडं, भैया काय करतोय काय माहीत, कॉलेजला गेला होता म्हणला. तर हे बघा <laughs> अशी एक रूम काढतात त्यांनी आणि भारी काढतात. वहिनी या ना, कुठे गेलो, या की. कशाला? अरे बापरे, वायर लईच खाली आली आहे. तेव्हा तुम्हाला दाखवतो, हे बघा इकडच्या कोपऱ्यातून पण बघा, असं आहे त्यांची रूम. इथे एक रूम काढणार आहे त्यांनी, आहे का. पुढून पण दाखवतो, हे बघा. भारी वाटते राव. समोरून दाखवतो तुम्हाला रूम त्यांची. अरे बघा, हे बघा, अशी मोठी रूम काढली त्यांनी, एकदम असं मोठी म्हणजे मोठा हॉल काढले त्यांनी असे, बघू शकता आहे का. आणि आज वातावरण म्हणलं ना की एकदम कडकच आहे, आहे का. अजून परत पाऊस येणार आहे वाटते मला, तर असं वाटते. हा ना वहिनी, किती वाजता आलाय पाऊस? 1 वाजता पाऊस आलाय. हे बघा वातावरण कसं झालंय, आहे का.
सगळं ढगाळ झाले आणि परत पाऊस येणार आहे वाटतं आणि गरमी पण होते आहे का? आ वहिनीनं काहीतरी काम सांगितलं. मॅडम आले की कामच सांगत असते. काय हो, काय बोला, ही काय घरात सगळं?
हिला बांधा.
तर वहिनीचं कपड पडतंय म्हण. कशी आमची रानू कुठे आहेत पुरी?
घरी आताच सोडून आला त्याला पावसात आम्ही इथंच होतो.
होय. हा तर भावांनो गोण्या उचलल्यात नाही का <laughs> सिमटीच्या, कारण पाऊस आणि फार भिजल्या होत्या, खालून पाणी गेलं होतं पावसाचं. तर परत एकदा पावसाचं आगमन झालंय हाय का? वहिनी करतात सावरा वावरा.
इटा दाखवा ना.
हे इटा वहिनीच्या आणल्यात. एवढ्या इटा आणल्या वहिनी? वहिनी जरा घरात
लोकायला भांडून परेशान, लोकायला भांडून परेशान.
हा भांडून भांडून बिगाराला एवढ्या इटा आणले. किती आले असतील? 500. तर पाऊस आलाय जोरात, आता आम्ही चाललोय.
600.
आता कुठं कुठं दरवाजा काढणार आहे सांगा बरं?
इथं दरवाजा खणणार आहे, दरवाजा इथं.
इथं काढणार, इथं दरवाजा काढणार आहे त्यांनी.
तिथं तुम्ही थांबला तिथं खिडकी
आणि इथं खिडकी, म्हणजे खिडकी काढणार इकडचा व्ह्यू वगैरे बघायसाठी होईल नाही.
आणि इकडे खिडकी.
आणि तिकडे एक खिडकी हा ना, बाहेर दोन खिडक्या काढणार आहे.
हो, दोन खिडक्या.
आणि मोठी हॉल आहे ना का, रूम बी मोठी होणार आहे, एकदम भारी होणार.
20 बाय 20 आणि असं असं 20 आणि असं असं 12
किती आहे? असा 20 आणि असा 12. तर मित्रांनो असा 20 आहे आणि असा 12, म्हणजे बरंच मोठं होणार आहे मॅडमचा हॉल.
आणि असं 12.
<laughs> किती फूट वर घेणार आहे तुम्ही? एवढी हाईट ना, ह्याच्यापेक्षा वर हाईट 9 फूट घेणार आहे का?
9
9 फूट हाईट असणार आहे म्हणते तुम्ही. तर हे वहिनीचं जुनं घर ते पलीकडचं <laughs> आणि इथं नवीन बांधलं जातं. आणि पाऊस जोरात आला नाही का? बघू शकता आमची वहिनी कशी झाल्यात आणि होत्या कशा आणि झाल्यात कशा.
झाल्या असता. अजून एवढ्याच विटा आल्या, अजून एवढ्या विटा आल्या, जास्त आल्या असता थोडा.
काय म्हणलो? हा मग याच्यापेक्षा जास्त आल्या असत्या मग. बाईला लय घाई घर बांधायची, पावसाच्या आधी बांधून मोकळं व्हा म्हणते. <laughs> हे बघा पाऊस आहे का?
आता चुरा लई लागते ना शेवट, कुठला चुरा लई लागते ना विटाचा शेवट.
काय म्हणलो? हो मग तुकडे बिकडे तर त्यांना हे करू द्यायचं नाही ना.
ते दिसाचे जाऊन पडतात तुकडे जर भेटणार झाले तर ना.
पाऊस आलाय. हां मग चांगली अख्खी फोडते त्यांनी. तर चला मित्रांनो पाऊस आलाय, आम्ही पण हा.
आणि रूम पण चांगला तुम्हाला. 18 18 इटा आणायला.
तर भावांनो पावसाने तर सर धरली आहे. हे काय पाऊस येतोय आणि दुपारी पण जोरात पडलाय हाय का?
आमचं काय घर येणार आहे
काय म्हणलो वहिनी?
आमचं घर
वहिनी आमच्या आवरावरी करतात बिचारे, त्यांनी पण इटा आणून थकलेत दमलेत नाही का? <laughs> आणि पाऊस का आम्हाला घर बाजू देणार नाही वाटते.
हा मग काय मग हा. पटकन आम्हाला एक रूम मोठी करू दे. मग का पडायचं आहे तुला पड बाबा. कसा आहे पावसा? पावसाळ्यात भारी दिसेल नाही का इथून वरून? हा नाही, पावसाळ्यात भारी दिसेल.
हो.
आमचा व्हिडिओ कॉल चालू आहे आणि सगळेजण गेलेत नाही का. तर बघू शकता पिरंगुटचं वातावरण कसं आहे. हाय का, एकदम खतरनाक दिसते. वहिनी हाय करा, हाय का. आणि पाऊस पडला का नाही एवढा भारी दिसतंय ना वरून, नजारा खरंच भारी दिसते. हाय का. एक नंबर तुझी कंबर. तर भावांनो हे बघा, आता उघडला थोडासा पाऊस, पाखरं वगैरे वरती करतात नाही का. तर आम्ही जाणार आहे वरती, डस्ट क्रशन आणले ती बघतो नाही का, कारण की पावसाने वाहून घेऊन गेलं तर मग परत प्रॉब्लेम होईल, कारण क्रशन वाहणार असा आमचं अंदाज आहे. तरी पण बघू तिकडं जाऊन नाही का. आम्ही ना आमचे काही सदस्य गेलेत, आडवांचे सदस्य सगळे म्हणजे घरचे गेलेत लग्नाला, आणि आम्ही तिघंजणच आहे, मी, भैया, पापी आणि दिनेश, चौघजण राहिले. आम्ही करतो इथे एन्जॉय, ते तिकडे एन्जॉय करतात. तर चला वहिनी, चालायचं का? चला. तर आम्ही आता इटा बघायला चालले, कारण वरती पण बघून येतो ना, कारण पावसाने काय केलं काय नाही, डस्ट वाहून गेली तर मग प्रॉब्लेम होईल नंतर नाही का. मग त्या साईडने इटा बिटा लावून थोडंसं पॅक करून येतो आम्ही जाऊन. तर चला, आमचे मांजर किती वर गेले आणि कशी चढले बघा बाजावून. ये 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 इकडे ये, ये ना बाई. तुझी मैत्रीण कुठे आहेत दोन? तुझ्या दोन मैत्रिणी कुठे आहेत? होय येडा बाई, आहे का? मार उडी, मार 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 ना खाली उडी. ये हैला, हिची आई आली वाटते. ही काय आई आहे का बहीण आहे तुझी? हा काय बघताय दोघे जण? मारते का काय वर गेलाय म्हणून? <laughs> ही कोण आहे? ही चिमू. आणि ते कोण आहे वरती? परी. काय चिमू खालून काय म्हणते? चिमू मारणार आहे का तू परीला? हे दोन मांजरी बघा की, आणि ओरडते वाटते खालून आणि लपाय लागले तिला दिसू नये म्हणून, हाय का? <laughs> ये. तर भावांनो, बाहेर का असा पाऊस चालू आहे आणि वहिनीने केले चहा, तर तुम्ही पण या चहा प्यायला, मी पितोय चहा आता. तर चहा तर भारी झाली आहे. अद्रक टाकलाय का वहिनी? हे बघा, आणि असा बाहेर पाऊस आणि अशी चहा हाय, इतना सुकून <laughs> भारी वाटते बरं का. हाय का? काय माहीत आज पाऊस सकाळपासून चालू आहे इकडं. आम्ही चाललोय आता इटा आणि त्यावरती डस्ट टाकले आणि परत पावसाने आहे ना वाहून जाईल म्हणून बघायला चालले आता आम्ही वर. हे बघा, पाऊस किती आला. आला बघा त्या गाडीवाल्याचा फोन आहे का? गाडीवाल्याचा फोन येतोय म्हणलं.
हा का? हो, बोला की टाकलेल्या.
हो.
आता कशाला करायला पैसे दिले वाटतं ते.
दिलेत पण चांगले आले का म्हणून करत असेल. तर आम्ही चाललोय डसवरती टाकले बघायला. आणि बघा पाऊस किती जोरात चालू आहे इकडं. आत्ता थांबलाय थोडासा. बाई असा जावा लागतंय हाय का? मटेरियल वाहणं सोपं नसते काही. आणि इथं टाकले आम्ही सगळे डस. या. कुत्र्यांनी चांगलंच घर करत आहे इथं खोल करून. हे बघा इथं टाकले सगळे डस वगैरे. तर पावसात भिजले नाही का, इटा पण टाकल्या. काय म्हणलो?
वाहून गेले का काय एवढे?
हा ना राव, आईला वाहून गेली आहे वहिनी म्हणले पण नाही मला. म्हणलो का मी वाहून जाणार म्हणून. हे काय ही डस वाहूनच गेली आहे ही काय. हे बघा पावसाने अशी डस वाहून गेली वाटत. हे काय इथं तुमची डस होती इथं वाहून गेली आहे ही. आहे का? हायला नुकसानच केलं बरं का पावसाने.
नाही का तरी ओढून तिथलं तिथे गेलं थोडं ओढून जातात, काय नाही एवढं.
हां.
टोपले भरून घेऊन जायचं तिथं. चांगले आहे.
डस चांगले हां म्हणलो का तुम्हाला, त्यानं टाकते बाबा.
दाणेदार आणले.
हा ना चांगली, पण भिजले आता उचलायला प्रॉब्लेम झाला आपल्याला, आहे का नाही?
आता लय जड राहतं.
ते आपण काय करू माहिती आहे का, ह्याच्या साईडने इटा लावू नाही का, ही असं वाहून जाणार नाही, नाहीतर लावायलाच पाहिजे.
हां.
इथं तुमची डस होती चांगली, बरीच डस होती एक डिपोची.
खालची असेल.
हां.
खालची दाबून लावली.
तर दुपारी आम्ही ना इटा आणि डस आणून टाकले इथं. थोडंसं पावसाने केले म्हणा कर, पण आहे ना आता त्याला व्यवस्थित लावणार आहे आम्ही. आहे का? ही इथं कचऱ्याची कंपनी आहे इकडे. पाऊस पडून नुकसानच केला यार, काहीच कामाचं झालं नाही पाऊस पडून. चला करू थोडंसं काम. तर आहे ना आईला थोडंसं आहे ना डस वाहून गेली आहे बरं का इथली, जास्त नाही गेली, थोडंसं गेली आहे. तो का तिकडं साचले आहे का, दिसते का तिथं? तिथं साचले.
पावसाने आहे ना आजच काय यायचं होतं काय माहीत, आम्ही उद्या टाकून घेतली असते डस वगैरे. जाऊ दे पाप बिचारे पापी वहिनी तर करणार याला. हे काय साईडने हे काय सगळे वाहून गेले, हे आहे का, ह्याच्यात सगळं पाणी भरलं आहे का. माझी चप्पल खराब झाली, घेऊ करून काहीतरी. आणि असला जोरात पाऊस पडला अचानक मध्ये की सांगू नका, सगळ्या वाटोळ गेलं, रस्ता बिस्ता सगळा फुटला इकडं, झाडं बिडं पडले बिडले सगळे तिकडं नाही का. जाऊ दे मरू दे, आता काय करू. भाऊचा काय इरादा आहे बरं का, मला हलतं पण नाही झाले आणि बराच वेळ झाला माझ्याकडे बघला, सावा बी व्हायचा नाही तर आहे का बाई, माणूस आहे मी बरं का, चावशील बिवशील नाहीतर घ्यावं लागेल मला 14 इंजेक्शन. अरे इकडची कुत्री डेंजर दिसतील बाबा. हाय का? हे बघा असे झाडं मोडून पडलेत, हाय का, झाड मोडून पडलंय पावसामुळे. लय जोरात पाऊस झालाय बरं का. काय माहीत बिचाऱ्या पापी कष्ट करायला त्या. तर चला आणायला लावलंय फावडं, आणि आम्ही फावडं आणल्याच्या नंतर आहे ना थोडंसं हे करणार आहे. भाऊचा काय इरादा आहे बरं का, मागच यायला लागलाय. ए बाई बाई आईच्या गावात आहे का. दिनेश आणायला गेला फावडं, आणतोय आता, करून घेऊ थोडंसं. आणि पाऊस अजून उघडला नाही, थोडा थोडाच उघडला आहे का. आणले वाटते मालक. दोन आणायचं ना, दोन आणलास, दोघांनी निवडला असतं ना, एकच आणलाय काय. तर चला आम्ही आता काम करतो आता. तर आम्ही दोघांनी मिळून आहे ना असं साईडनं आहे ना असं गिअर करून आहे ना, म्हणजे वाहून जाऊ नये म्हणून असं केलेलं आहे, आहे का. कारण लय वाहून गेली यार खाली, पार सगळे वाहून गेले बाबा, असं केले झाले बऱ्यापैकी. आणि आता काही जाणार नाही, होऊन जाईल नाही का. अच्छा चला जातो आता घरी. बघू शकताय तर इथं पाणी आलं नाही का, हे बघा. याला आम्ही ना <laughs> थोडंसं उशीरच केले, आम्हाला ते थोडीशी आयडिया आली असती ना आम्ही आधीच केलं असतं बरं का. पण पावसाने काही सांगता पण आलं नाही, म्हणून थोडंसं डस वाहून आले. हे बघा दिसते का वरतून आहे ना, इथून इथून डस वाहून आले असं इथं आहे का.
केलं आम्ही सगळं गोळा वगैरे केलं तिथं. उद्या सकाळी भरून घ्यायला सांगतो पापीला, नाही का. एवढी एवढी वाहून आली,
चांगले आहे का म्हणाला? ईट चांगली आहे का?
एवढी सगळी वाहून आली आहे का डस.
चांगली आहे ना?
बाबाने ना दोन मजली स्लॅब बांधणार आहेत वाटतं तिथं. काय हो बाबा?
लय पाणी गेले मध्ये.
दोन मजली टाकणार आहेत म्हणजे, आणि 10,000 इट आणणार आहेत म्हणजे.
होय, कधी?
काय झाले?
नाग निघाला म्हणून नाग.
ना गेलं होय, आवड आहे राव. नो, असा होता आपला डेली ब्लॉग. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला tata, bye bye, take care, good night, घ्या काळजी.